हरित सातारा ग्रुपच्या पुढाकाराने नूतन वर्षानिमित्त अजिंक्यतारा किल्ल्याच्या मंगळाई देवी टेकडीवर शेकडो वृक्षांची लागवड. सातारकरांचे आरोग्यपूर्ण हवामान हाच नेहमी सातारकरांसाठी अभिमानाचा विषय राहिला असून तथापि गेल्या काही वर्षापासून प्रदूषणकारी वाहने, मोठ्या प्रमाणात होणारी वृक्षांची कत्तल यामुळे सातारची हवा हवी तेवढी शुद्ध राहिली नाही. परिणामी श्वसनाचे विकार अशा प्रकारच्या व्याधीमध्ये वाढ होत आहे. महानगरामध्ये तर अत्यंत विदारक चित्र पाहायला मिळते. सातारकरांनी यातूनच वेळेत सावध होऊन वृक्षारोपण संवर्धन करणे गरजेचं आहे. नूतन वर्षाच्या दिवशी एक संकल्प मनात जोडून साताऱ्यातील ऐतिहासिक अजिंक्यतारा किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या मंगळाई देवी टेकडीवर हरित सातारा ग्रुप व विविध संघटना, व्यक्तिसमूह यांनी सहभाग नोंदवून श्रमदानातून मंगळाई देवी टेकडीवर शेकडो वृक्षांच्या रोपांचे वृक्षारोपण केले. तेव्हा हरित सातारा ग्रुपच्या वतीने एकच घोषणा देण्यात आली, एकच ध्यास स्वच्छ श्वास आणि झाडे तोडाल तर फळे भोगाल असा संदेश देण्यात आला.
आमचं आपलं असं म्हणणं आहे एकच.
आम्ही टार्गेटवर आमच्या ठेवलेलं आहे वृक्ष संवर्धन. जर कुठं कोणाचे म्हणजे साताऱ्यात 4 ठिकाणी झाडं तोडायचा प्रयत्न झाला आणि
आम्ही साताऱ्यामधलं हवामान तपासल्यानंतर असं लक्षात आलं की आपला सातारा सुंदर आहे पण स्वच्छ राहिलेलं नाहीये. हवेमध्ये प्रदूषण वाढत आहे, त्यामध्ये जास्तीत जास्त धुळीचं प्रमाण आणि कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढलं होतं आणि ते कार्बन डायऑक्साईड शोषण्याचं काम झाडच करतात. त्यामुळे ह्या बोडक्या टेकडीवरती ती झाडं लावण्याचं काम आम्ही करतोय. इथूनच खाली माती वाहून जाते, त्यामुळे सातारा शहरामध्ये धुळीचं प्रमाण वाढतंय. ते कमी होण्यासाठी उपाय काय, तर इथं झाडं लावली पाहिजेत. ती झाडं इथली धूळ रोखून धरणार. आणि आजूबाजूला जेवढी घरं आहेत तिथं सगळ्यांची एकच तक्रार आहे की आता बोरला पाणी राहत नाही, विहिरीला पाणी राहत नाही. त्याचं कारण की या डोंगरावरचं पाणी वाहून जातं, जमिनीत पाणी मुरत नाही. तर पाणी मुरवण्यासाठी इथं झाडं लावणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही प्रामुख्याने या टेकडीचा निवड केली आणि इथं झाडं लावण्याचा हा उपक्रम करतोय.
तेच आता ह्या विद्यार्थ्यांना किंवा ह्या जे आलेल्या लोकांनी आज पाणी घालायचं, म्हणजे आठवड्यातून एक दिवस पाणी घालायचा संकल्प असा हे केलेला आहे, त्याच्याबद्दल थोडंसं.
हा संकल्पामध्ये जास्तीत जास्त लहान मुलांनी सामील व्हावं. आपल्या पूर्वजांनी झाडं लावली त्यामुळे आपल्याला ऑक्सिजन उपलब्ध झाला. आता पुढच्या पिढीसाठी जर तो ठेवायचा असेल आणि तुम्हाला श्वास घेऊन आनंदाने जगायचा असेल, ऑक्सिजनची तुमची पूर्तता पूर्ण करायची असेल तर झाडं लावली पाहिजेत आणि तुम्ही इथं या, ती झाडं लावा आणि झाडं जगवा.